तर प्रकृती अस्वास्थ्यामुळे गेल्या काही दिवसांपासून राजकारणापासून दूर असलेले भाजपचे ज्येष्ठ नेते गिरीश बापट अखेर कसबा पोटनिवडणुकीच्या प्रचारामध्ये उतरलेले आहेत. त्याची आपण थेट दृश्य न्यूज 18 लोकमतवर यावेळी पाहतोय. गिरीश बापट यांची तब्येत ठीक नव्हती आणि त्यामुळे ते प्रचारामध्ये सहभागी होतात का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं असताना मात्र पक्षाच्या कामासाठी गिरीश बापट हे थेट व्हीलचेअरवरती या प्रचारामध्ये सामील झाल्याची आपण थेट दृश्य न्यूज 18 लोकमतवर यावेळी पाहतोय. तर अगदी कालच त्यांच्या प्रकृतीबाबत विचारपूस करण्यासाठी devendra fadnavis यांनी देखील हजेरी लावलेली होती. राज्याचे उपमुख्यमंत्री थेट गिरीश बापट यांच्या भेटीसाठी गेलेले होते आणि भेटीनंतर आज मात्र प्रचारामध्ये ते सामील झाल्याचं आपण पाहतोय.
बंधू
केसरीवाड्यातून आपण हे दृश्य यावेळेला थेटपणे पाहतोय. पुण्यातल्या केसरीवाड्यामध्ये यावेळेला या प्रचाराच्या निमित्तानं महाबैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या महाबैठकीला असलेली गिरीश बापट यांची उपस्थिती ही लक्षवेधी ठरताना दिसते, ज्याची थेट दृश्य आपण यावेळी पाहतोय.
भेटत होते नाही, कारण काही दिवस त्यांना विश्रांती डॉक्टरांनी सांगितलेली आहे. खरं म्हणजे आजही भाऊ इथे येणं खूप जास्त, म्हणून मी पत्रकार बंधूंनाही रिक्वेस्ट करत होतो की त्यांना खूप जास्त लोकांच्या संवाद नको जायला, काही दिवस त्यांना विश्रांती घ्यायला सांगितली. पण मला माहिती आहे, माझ्या गेल्या 2 महिन्यात विशेषतः निवडणुकीच्या निमित्ताने भाऊंच्या खूप भेटी झाल्या आणि त्या प्रत्येक भेटीत भाऊ मला असं म्हणायचे की काय तयारी चालली आहे, कुठपर्यंत आलेला आहे, कोणाकोणाला तुम्ही भेटलाय. म्हणजे अगदी लेटेस्ट सांगतो, गेल्या 15 दिवसात भाऊंनी मला 3 वेळा
आणि अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी वैभव सोनवणे यांच्याकडून. वैभव, प्रकृती अतिशय खालावलेली आहे हे सांगण्यासाठी ही दृश्य पुरेशी आहेत, मात्र तरी देखील कसबा पोटनिवडणुकीच्या प्रचाराच्या धामधुमीमध्ये गिरीश बापटांची हजेरी, स्वतःचं पल्स चेक करताना असलेलं त्यांच्या हातातलं मशीनही आपण यावेळेला पाहू शकतोय.
वेगवेगळ्या लोकांचे
काय सविस्तर माहिती देणार आहात, कशा प्रकारे ते प्रचारात सामील झालेत वैभव?
त्यांनी मला
विशाल, गिरीश बापट हे त्यांच्या गाडीतून खाली उतरले. त्यांना व्हीलचेअरवरून वरती नेण्यात आले. सोबत ऑक्सिजनचं सिलेंडर आहे आणि हाताला बोटाला ऑक्सिमीटर लावलेलं आहे. त्यांचं ऑक्सिजन जे आहे ते सातत्यानं मेजर होत राहावं किंवा त्यावरती लक्ष राहावं म्हणून ही सगळी सोय करण्यात आलेली आहे. आणि ऑक्सिजन जो आहे तो त्यांना सिलेंडरमधून दिला जातोय. श्वसनाचा त्रास असल्यामुळे त्यांना धाप प्रचंड लागते. मात्र हे सगळं होत असतानाही गिरीश बापट यांचं कसब्याच्या निवडणुकीचं महत्त्व काय आहे ते आपल्या लक्षात येऊ शकतं. याचं कारण 2 दिवसापूर्वी गिरीश बापट यांनी त्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती एक मेसेज टाकलेला होता की प्रकृती अस्वास्थ्यामुळे मी प्रचारामध्ये स्वतः हे सहभागी होऊ शकत नाही, पण तुमचं काम सुरू राहू दे. माध्यमांनाही त्यांनी कळवलेलं होतं की प्रकृतीमुळे मला प्रचारामध्ये येता येत नाहीये, थेटपणे. त्यानंतर प्रचंड चक्र हलली आणि दिवसभरामध्ये कालच्या चंद्रशेखर बावनकुळे, मग त्यानंतर devendra fadnavis, रात्री गिरीश महाजन हे सगळे जाऊन गिरीश बापट यांना भेटले आणि निवडणूक काहीशी पेच होती असं एकूण सगळं वातावरण असताना गिरीश बापट यांचे जुने काही कसब्याच्या निवडणुकांचे विधानसभेचे आडाखे जे गेली 25 वर्ष सातत्यानं बरोबर येत राहिलेले, त्यांच्या स्वतःच्या बरोबरचे कार्यकर्त्यांची त्यांना मानणारी मोठी फळी आहे, गिरीश बापटांना मानणारा मोठा मतदार कसब्याच्या विधानसभा मतदारसंघामध्ये. आणि या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या सगळ्या गोष्टींची नोंद घेऊन आज गिरीश बापट हे संध्याकाळी.
नक्कीच धन्यवाद वैभव आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर गिरीश बापट यावेळेला या